या अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई या नावामध्येच ही गंमत कळते.
इतके महिने मी मनस्वी देसाई म्हणूनच जगले. So all credit goes to these people. <laughs> मला असं नेहमी वाटतं की कुठल्याही माणसाचे एकच स्वभाव नसतो, त्या त्या परिस्थितीवाईज त्याचे स्वभाव बदलतात.
का कुठल्या गोष्टीमुळे बदलत जातो, काय घडतं म्हणून ते सगळं बदलत जातं आणि ते बदलतं का शेवटी?
तुमच्या आयुष्यातील ती स्त्री कोणती जी
माझ्या बऱ्याच स्त्रिया आहेत.
मी चहा पित नाही.
मी पण नाही पीत.
कॉफी.
<laughs> मला माझी माझी कॉफी करून प्यायला आवडते.
<laughs> नमस्कार मित्रांनो, मी दीपाली साठे आणि Dainik Bombabomb तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि एका सुंदर अशा महिला प्रधान सिनेमाने या वर्षाची सुरुवात होत आहे आणि तो सिनेमा म्हणजे अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई. आणि या सिनेमाची भन्नाट टीम आपल्यासोबत आहे, प्रार्थना बेहेरे, निर्मितीताई सावंत आणि केदार शिंदे सर. तुम्हा सगळ्यांचंही Dainik Bombabomb खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you.
Trailer launch झाला आहे, अगदी सुंदर आहे. टीजर पाहूनच आम्हाला उत्सुकता लागलेली की अरे काय असेल या सिनेमामध्ये, म्हणजे अजूनही समजलेलं नाही आहे आम्हाला, पण ट्रेलर अगदी भन्नाट वाटतोय. सो आपण या ट्रेलरपासूनच सुरुवात करूयात की या सिनेमामध्ये तुझं पात्राचं नाव काय असणार आहे किंवा हे पात्र कसं असणार आहे?
मनस्वी देसाई माझ्या पात्राचं नाव आहे.
ओके.
आणि ॲक्च्युली ट्रेलर पाहिल्यावर तुम्हाला कळलं असेल की ती कशा ॲटिट्यूडची आणि कशा पद्धतीची मुलगी आहे. पण मला असं वाटतं नेहमी जेव्हा मला हा प्रश्न विचारला जातो ना की तुमच्या पात्राबद्दल सांगा, तेव्हा मला असं वाटतं की ते तुम्ही टीजरमध्ये ट्रेलरमध्ये बघितले आणि तुम्हाला जर खरंच जाणून घ्यायचं असेल ना तर प्लीज फिल्म बघा.
हो.
कारण पात्राबद्दल जर मी आत्ताच तुम्हाला सांगितलं तर तुम्ही जाऊन थिएटरमध्ये फिल्म नाही बघणार. सो माझं पात्र तुम्हाला ट्रेलरमध्ये कळलं आहे कसं आहे. जर तुम्हाला उत्सुकता वाढली असेल तर तुम्हाला फिल्म बघायला हवी, तुम्हाला आणखीन मजा येईल.
या सिनेमामध्ये तुमची भूमिका ना खरं तर समजत नाही एक्झॅक्टली, की सुरुवातीला अगदीच असं वाटतं की ही खूपच खाष्ट सासू आहे की काय, पण नंतर कळतं की अरे नाही, ही सपोर्ट करणारे सुद्धा आहे. सो या दोन गोष्टी तुम्ही कशा प्रकारे हँडल केल्या की अगदीच असं नको वाटायला की खलनायिकी भूमिका आहे किंवा अगदीच आईप्रमाणे पण नाही, पण शेवटी ती एक सुंदर आई, मैत्रीण असं सगळ्यांचं मिलन असलेली एक व्यक्ती म्हणून आपल्यासमोर येणार आहे. सो हे पात्र निभावताना काय मजा आली या पात्राची?
सगळ्यात आधी तर हे पात्र लेखकांनी लिहिलंय तसं ते निभवायचं एवढंच डोक्यात होतं माझ्या, की आपण त्यांनी जे लिहिलंय त्याप्रमाणे आपण प्रेझेंट करायचं आहे आणि ते कितपत जमलंय, म्हणजे माझ्याकडून कितपत चांगलं झालंय ते शेवटी प्रेक्षकच सांगतील.
ओके. हो.
पण मी बऱ्याचदा इंटरव्ह्यूमध्ये सांगते की मी दिग्दर्शकाची नटी आहे. सो त्याने जे जे मला सांगितलं त्या पात्राच्या अनुषंगाने ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी त्या मी पात्रामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत आणि ते तसं प्रेझेंट केलेलं आहे. त्यात माझं असं वेगळं काही इंटरप्रिटेशन नाही आहे.
की आत्तापर्यंत केदार शिंदे म्हटल्यावर सगळ्यांना एक महिला प्रधान चित्रपट हे बऱ्याचदा तुम्ही दिलेले आहे. तर हो हो, पण आता रिसेंटली बाई पण भारी भारी देवा वगैरे.
जत्रा पण मी दिला. हां, रिसेंटली बाई पण भारी देवा. <clears throat>
So त्यानंतर सो या चित्रपटाची संकल्पना नक्की केव्हा डोक्यात आली की हा अशा प्रकारचा चित्रपट करावा?
एक तर नातेसंबंधांबद्दल मला एक स्वतःला एक क्युरिओसिटी खूप आहे की ना आपण खूप सहज आपले नातेसंबंधांबद्दल विचार करतो किंवा बोलून जातो, पण त्याच्या मागे पडद्यामागे खूप त्या नातेसंबंधांमधले लेयर्स असतात वेगवेगळे, की ते जेव्हा आपण उलगडायला लागतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे ही गंमत आहे, ती गंमत आहे. पण परत एकदा श्रेय माझ्या लेखकांचं, वैशाली नाईक आणि ओमकार मंगेश दत्त, ज्यांनी बाईपण भारी देवा लिहिला होता, तर त्यामुळे त्यांच्याकडे ही हुकुमी कथा आल्यानंतर त्यांनी मला ती नॅरेट केल्यानंतर मला असं वाटलं की हा ना आजपर्यंत अनटच्ड सब्जेक्ट आहे, कुणीच नाही याला हात लावला आहे.
हो.
म्हणजे सासू सुना बघितल्या आहेत लोकांनी, सासू सुनाच्या सिरियल्स पण बघितल्यात, पण सासू सुना इतक्या विरुद्ध असलेल्या एक दोन व्यक्तिमत्व कुठल्या गोष्टीमुळे इतक्या एकमेकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, हा जो प्रवास आहे ना, हा प्रवास बघायला लोकांना आवडेल.
हो हो. येस. येस.
आणि कॅरेक्टर्स पण जे निर्मितीताई करते किंवा प्रार्थना करते ते ना खूप रिलेटेबल कॅरेक्टर्स आहेत. आपल्याला असं वाटत राहतं की अरे आपली मावशी आहे, अरे आपली आत्या किंवा माझी मैत्रीण अशीच आहे प्रार्थनाच्या रोलसारखी, हे सेम असंच तिच्या बाबतीत पण घडतंय. किंवा माझ्या घरी माझी आई बहुतेक सुनेबरोबर बरेच वेळा हे डायलॉग्स बोलते जे निर्मितीताई बोलते. हे जेव्हा होतं ना तेव्हा ना आपलेपणा वाढतो त्या सिनेमातला आणि तो लोकांना थिएटरकडे आणण्यासाठी खूप उपयोगी असतो. तू मगाशी म्हणालीस तुला ट्रेलर आवडला, तर ट्रेलरमधली हीच गोष्ट तुला जास्त आवडली असेल, कारण ती रिलेटेबल गोष्ट आहे.
हो.
अरे आहे सगळं ओळखीचं, पण हे कसं आहे ना, हे कसं आहे ना बघण्यासाठीच 16 जानेवारीची वाट बघा.
येस, नक्कीच मी प्रार्थनाकडे येईल की या सिनेमातली जी सुनबाई आहे, जे तू पात्र करतेस, मनस्वी बोललीस, ती सुनबाई कशी आहे? बंडखोर आहे की आहे ती परिस्थिती समजून घेणारी आहे आणि त्यानुसार स्वतःला बदलणारी आहे?
नाही, समजून घेणारी नाहीये म्हणजे सुरुवातीला, पण मी आपण कसे असतो आणि परिस्थितीतनं आपण होऊन शिकून मग आपण कसे होतो. सो हा बदल आहे ना या हिच्या character, it's a roller coaster ride actually. So सुरुवातीला मे बी ती बंडखोर असणारी का खूपच उथळ असणारी का इनमेच्युअर्ड असणारी वाटणारी ती मनस्वी, पुढे जाऊन तुम्हाला ती असं वाटेल अरे अचानक इतके मेच्युअर्ड डिसिजन्स घेते. त्यानंतर परत एक वेळ होतो तेव्हा तुम्हाला असं वाटेल अरे ही किती चाइल्डिश वागतीये. परत एक असा काळ येतोय की ज्याच्यात तुम्हाला असं वाटेल.
अच्छा.
सो मला असं नेहमी वाटतं की कुठल्याही माणसाचे एकच स्वभाव नसतो, त्या त्या परिस्थितीवाईज त्याचे स्वभाव बदलतात. तसंच मनस्वीचं कॅरेक्टर पण त्या परिस्थितीवाईज वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये जातंय आणि असं दिसतंय. सो पण एंड ह्याचा काय होतो हे पाहण्यासाठी सिनेमा बघावा लागेल.
ॲक्च्युली तू जे बोललीस ना आता, हा विचार माझ्या खूप आधी आला होता की कुठल्याही सिरियलमध्ये किंवा ना सिनेमामध्ये एकाच प्रकारचा स्वभाव दाखवला जातो. आणि खरं तर मला केदार सरांना खरंच याबद्दल thank you म्हणावं लागेल की माझ्या मनात जो विचार होता ना तो खरंच मनस्वीच्या पात्रातून आलाय.
की कुठलाही माणूस एका स्वभावावर कंटिन्यू नसतो, की खूप चांगलं बाबा, मी खूप चांगलं.
हां, नाही वागू शकत.
कधीतरी तो खचतो, कधीतरी तो चाइल्डिश वागतो. आणि खरं तर ह्या प्रार्थनेच्या या उत्तरामुळे ना मला सिनेमा बघण्याची जास्त उत्सुकता निर्माण झाली आहे, की प्रत्येक माणसाचे वेगवेगळ्या परिस्थितीनुसार आपला स्वभाव बदलत राहतो.
करेक्ट.
ओके, मला निर्मितीताईंकडे जावंसं वाटेल की तुमची ही भूमिका या सिनेमातील ती अगदीच पारंपरिक सासूची आहे की ती सुनेच्या बदलत्या गोष्टींनुसार स्वतःला बदलते तशी आहे?
हा माणसाचा स्वभाव आहे, स्वतःला बदलणं हा.
ओके. हं, हं.
मला वाटतं ही स्मिता देसाई सुद्धा तशीच आहे. ती तिच्या काही स्वतःच्या कल्पना, तिच्या तिच्या डोक्यातल्या असलेल्या रीतिरिवाज, रूढी या सगळ्या एक ती ठामपणे घेऊन आहे.
ओके.
पण मग अशी आत्ताच्या पिढीची सून आल्यानंतर हा तिचा तो ठामपणा असतो तो का कुठल्या गोष्टीमुळे बदलत जातो, काय घडतं म्हणून ते सगळं बदलत जातं आणि ते बदलतं का शेवटी?
हं.
ती बदलायचा प्रयत्न करते हे तर तुम्हाला दिसतंय ट्रेलरमध्ये, पण ती शेवटी खरंच बदलते का, काय होतं ते बघायला 16 जानेवारीला तुम्ही थिएटरमध्ये जा.
हो. हो, हो. ओके, मला केदार सरांना विचारावं असं वाटतं की जेव्हा या सिनेमाचं नाव समोर आलं तेव्हा बऱ्याच लोकांच्या अशा प्रतिक्रिया होत्या, म्हणजे इव्हन मी सुद्धा स्वतःला इन्क्लूड करते त्यात, की अगं बाई सूनबाई, म्हणजे हे नाव असं वेगळं वाटतंय का जरा, पण अगदीच कॉमेडी वाटतंय का, पण ना अशी थोडीशी डेप्थ ट्रेलरमध्ये दिसतीये की ह्या नावामध्ये खूप डेप्थ आहे. सो जेव्हा ह्या चित्रपटाचं नाव ठरवलं किंवा ह्याची कथा सुरुवात केली तेव्हा हा विचार आला होता की प्रेक्षक कोणत्या प्रकारे हा सिनेमा घेतील किंवा नाव बघूनच कशा प्रकारे जज करतील?
नाही, एकतर अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई ही मंगळागौरमधली एक खेळ आहे, ज्याच्यामध्ये सासू सुनेला आणि सून सासूला प्रश्न विचारते आणि त्याची उत्तरं मिळतात.
हो.
त्यामुळे याच्यात पण असंख्य प्रश्न जे पडलेले आहेत सासू सुनेला, सासूला काही प्रश्न पडले जे सून उत्तर देते किंवा सुनेला प्रश्न पडले ती सासू उत्तर देते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे नाव तिकडे ॲप्रोप्रिएट वाटलं मला, नंबर 1.
ओके.
नंबर 2, मला नेहमी फिल्मच्या नावामध्ये ना त्याची कल्पना यायला पाहिजे असं वाटतं.
अच्छा.
म्हणजे अगं बाई अरेच्चा, नावामध्येच कल्पना येते.
हं.
अगं बाई आणि अरेच्चा हे दोन शब्द असे एकत्र आल्यानंतर काय असेल गंमत, किंवा बाईपण भारी देवा, तर बाईपण भारी देवा हे नावामध्येच कळतं.
हं, हं.
तसं या अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई या नावामध्येच ही गंमत कळते. तुझा एक पॉईंट मला फार, तू जो विचार केला आहेस तो कदाचित रसिका प्रेक्षकांनी पण केलेला असेल, पण ना खूप मॅच्युअर आहेत आपले रसिक प्रेक्षक.
हं.
काय आहे की आता ना पूर्वीचा जमाना गेला की टायटलवरून ते विचार करत राहतील.
हं.
माझं म्हणणं की शेवटी काय बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, या लेवलला विचार करतो रसिका प्रेक्षक. त्यामुळे आम्ही जो ट्रेलर दाखवतो किंवा आमचे ज्या ज्या गोष्टी आमच्या मुलाखती होतात, आम्ही कशा पद्धतीने ती फिल्म लोकांसमोर प्रेझेंट करतो ना, यावर पण त्यांचा माइंडसेट तयार होतो की फिल्म काय असेल.
हो. ॲक्चुअली.
त्यामुळे बरं, उथळ पण नाव नाही आहे ना.
नाही.
आणि दुसरं मला ॲप्रोप्रिएट नावच नव्हतं मिळालं. मी नुसतं सासू सून लिहिलं असतं तर कळलंच नसतं लोकांना. मला मला सापडत नव्हतं ते. आणि मला तो सासू सुनेचा विषय हे 2 सेकंदात सांगायचं होतं. तर आता हा विचार येऊन कोणी म्हणत नाही की तुमचा ट्रेलर बघितला पण काय आहे तुमचा सब्जेक्ट, असं नाही होत. <laughs> आणि ते नावातच कळतं.
प्रार्थनाकडे असं वाटतं मला, निर्मितीताईंनी याआधी सासूच्या भूमिका निभावलेल्या आहेत. माझ्या मते ही तुझी पहिली भूमिका असावी जे असं तू एका प्रॉपर सुनेच्या भूमिकेत आहे.
हो. हो.
तर कसा होता हा प्रवास? निर्मितीताईंसोबत तू पहिल्यांदा काम केलंस की सरांसोबत पहिल्यांदा काम केलं, सो या कामाचा अनुभव कसा होता?
सरांबरोबर तर ऑफकोर्स म्हणजे मी स्वतःला I feel fortunate की मला दोन अशा व्यक्तींबरोबर काम करता आलं की ज्यांच्याबद्दल इंडस्ट्रीतनं खूप ऐकलं होतं. त्याचबरोबर जेव्हा त्यांच्याबरोबर काम करताना सुरुवात केली तेव्हा दडपण होतं की माहिती नाही कशा पद्धतीने, कारण मी खूप वेगळ्या स्कूलला बिलॉंग करते. माझी पद्धत काम करण्याची आणि आजवर केलेल्या films खूप वेगळ्या पद्धतीच्या आहेत.
ओके. ओके.
आणि निर्मितीताई आणि सर, केदार सर दोघांची पद्धत ती मला जमेल की नाही, मला त्या त्या तोडीस तसं काम करता येईल की नाही, मी त्यांनी जे एक्सपेक्टेशन्स ठेवलेत माझ्यावर त्याच्यावर मला पूर्ण होता येईल की नाही, हे असे खूप प्रश्न होते. तर त्यामुळे पण मी एवढंच म्हणेन, या फिल्मच्या ट्रेलरमध्ये पण तू ती लाईन ऐकली असेल जी आता सगळ्यांनाच माहिती आहे की एका बाईच्या मागे, एका यशस्वी बाईच्या मागे का एक बाई का नाही खंबीरपणे उभी राहू शकत.
हो.
तर मला असं वाटतं की माझ्या मागे पण एक बाई उभी होती आणि तिने मला खंबीरपणे माझ्या मागे उभी राहिली आणि म्हणूनच मी व्हाईल परफॉर्मिंग मी ते परफॉर्म करू शकली जे मला करायचं आहे. आणि केदार सरांनी जे विचार केला होता, म्हणजे मी तर असंच म्हणेन की इथे प्रार्थना बेहेरेपेक्षा मी त्या व्हाईल परफॉर्मिंग that film मी खरंच मनस्वी देसाई झाले होते. इतके महिने मी मनस्वी देसाई म्हणूनच जगले. So all credit goes to these people. <laughs> So yes.
तू आत्ता बोललीस या सिनेमातील डायलॉग आहे, तोच माझा पुढचा प्रश्न होता की एका बाईने बाईच्या मागे उभं राहणं खूप गरजेचं आहे. सो हा प्रश्न तुम्हाला तिघांना आहे की तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील ती स्त्री कोणती जी प्रत्येक क्षणी तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभी राहिली आहे?
या फिल्मच्या माध्यमातूनच मी म्हणेन की निर्मितीताई, मला गरज होती आत्ता ह्या क्षणाला, ह्या film while doing this film की मला निर्मितीताईकडून, कारण जर तुम्ही फिल्म बघाल तर तुम्हाला कळेल की ते परफॉर्म करताना you all know की काय आहे निर्मितीताई, तेव्हा तिच्यासमोर तशाच पद्धतीचं परफॉर्म करताना भीती वाटत होती.
ओके. ओके.
आणि कोणीही म्हणजे तिच्यासमोर येऊन तुला इंटरव्ह्यू घेताना 5 प्रश्न विचारतानाही तुला भीती वाटत असेल तर विचार कर, मला अख्खा सिनेमा करायचा होता, तर अशा वेळेला जर तिचा सपोर्ट नसता तर मी करू शकले नसते.
कोर्स.
सो मला आत्ता ह्या क्षणाला विचारशील तर हे जे सिनेमातलं वाक्य आहे ते निर्मितीताईसाठी करेक्ट आहे असं वाटतं.
येस. ओके.
<laughs>
निर्मितीताईंना विचारेल की तुमच्या आयुष्यातील ती स्त्री कोणती?
माझी आई.
ओके.
कारण ती ती स्वतःच एक खंबीर बाई होती. माझी आई म्हणजे आत्ता तिचं वय 89 आहे. ती त्या त्या काळात ती महिलांची नाटकं बसवायची.
हो.
कामगार कल्याण केंद्रामध्ये ती सल्लागार समितीवर होती. ती समाजकारणात होती. त्यामुळे तिचा माझ्यावर खूप मोठा प्रभाव आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टींमध्ये आहे. तिच्या तिच्या विचारांचा पगडा माझ्यावर बराच आहे.
हं, हं.
आणि ते सगळेजण व्हॅल्यूज जपणारे असल्यामुळे ते सगळं माझ्यात पण आलेले आहे. त्यामुळे मी तिच्या प्रभावाखालून बाहेर पडू इच्छित पण नाही.
येस. केदार सरांना की तुमच्या आयुष्यातील ती स्त्री कोणती जी <chuckles>
माझ्या बऱ्याच स्त्रिया आहेत.
आता एक कसं सांगणार?
मी इतक्या सिनेमामध्ये, माझ्या एक सिनेमांमधली जी कॅरेक्टर्स आहेत ना, त्यांनी पाठीशी खंबीरपणे उभे राहिले म्हणून मी कदाचित काम करू शकलो.
हं, हं.
आणि जर पर्सनल लेवलला विचार करायचा झाला तर माझी बायको बेला, ती आजही पाठीशी खंबीरपणे माझ्या नाही, पण आता निर्मिती करणाऱ्या माझ्या मुलीच्या सना शिंदेच्या पण पाठीमागे एक बाईच उभी आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे एका एक यशस्वी बाईच्या मागे खंबीरपणे दुसरी बाई उभी राहू शकते हे मी माझ्या घरातूनच दाखवून देतोय.
ओके, ठीक आहे. एक रॅपिड फायर घेऊयात दोघींचा, सासू सुनेचा लास्ट.
तू कुठे चाललास?
बसावंच लागणार तुम्हाला.
आणि आम्हाला अडलं की तू उत्तर द्यायचं.
ओके. सकाळी सासूच्या हातचा चहा की सुनेच्या हातचा चहा? दोघींनाही.
मी चहा पित नाही.
मी पण नाही पीत.
कॉफी.
<laughs> मला माझी माझी कॉफी करून प्यायला आवडते.
<laughs>
मला माझ्या नैनाच्या हातची कॉफी आवडते, जी माझी नणंद आहे. खरंच सांगते, त्यामुळे हे
अच्छा.
हो, खरी गोष्ट आहे.
नाही आहे.
हे एक नवीन असं सुंदर नातं I think display होतंय.
हो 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 हो.
नाही नाही, खरी गोष्ट आहे. आम्ही जवळजवळ पोचलोय नैनाच्या जेवणावर.
<laughs>
आम्ही जिवंत आहोत. इतकं खाल्लंय त्या घरात जाऊन.
ओके. आजची सुनबाई कशी असावी? बोल्ड की काम?
काम.
मला विचारशील तर काम करणारी असावी.
वा वा.
<laughs> केदार शिंदे सरांसाठी हा प्रश्न आहे की सेटवर सगळ्यात जास्त कोण हसायचं?
हसायचं?
हसायचं.
नाही नाही, आम्ही खरं सांगू तुला, मला ना या चमत्कारिक प्रश्न वाटतात हे कुठले माहिती आहे ना, की सेटवर काय मज्जा केली.
हां.
कारण आम्ही जर सिरियसली ती गोष्ट सादर नाही केली तर लोकांचा अपमान आहे, कारण ते तिकीट ना पैसे पैसे देऊन तिकीट काढून येतात.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे आम्ही आमच्या सेटवरचं वातावरण अख्खच्या अख्खं, हा म्हणजे सतत काही दडपणाखाली काम करत नाही आम्ही. आम्ही आत्ता ज्या पद्धतीने काम करतोय त्या पद्धतीने करतो, पण जे काम करतोय त्याच्याबद्दल खूप सिरियसली असायचं.
मस्ती मजा
ओके.
त्यामुळे असं हसणं वगैरे त्या त्या सीनला त्या पद्धतीचं वातावरण असेल तर ती गोष्ट व्हायची.
हं, हं.
पण बरेच वेळा असं आम्ही हसण्यावारी कुठली गोष्ट आमच्याकडून नाही होत.
सुनबाईसाठी प्रश्न आहे की आजच्या सुनबाईची एक असेल तर तिची इमोजी कोणती असेल?
आजची सुनबाईची इमोजी.
असं असतं ना, असं असं काहीतरी असं.
मे बी ऑलवेज मी मला हे करून बोलतीये की always smiley, you should be happy.
Okay, ठीक आहे. So thank you so much. तुमच्या या चित्रपटाला Dainik Bombabomb खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you.
Thank you so much.
तुमचा हा चित्रपट हाऊसफुल हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
Shri Swami
Thank you so much.
Okay, Shri Swami Samarth.
Samarth.
Thank you so much.